या घटनामध्ये जे पीडित महिला आहे ते जबलपूरची होती. त्यानं आमच्या पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार दिली. यामध्ये त्याने सांगितले की जे बाबा होता त्यानं महिलाची फसवणूक करून यांच्याशी वारंवार शारीरिक संबंध केले आणि याची जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते पण बाबाद्वारा करण्यात आली होती. हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्यावेळेस जे पीडित महिला त्यांना बघितली तर यांना पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. तर हे गुन्हा दाखल झाल्यापासून जे बाबा जो होता तो फरार होता आणि याच्या पाठीमागे पोलीस आणि आमचे स्थानिक गुन्हे शाखा याची दोन टीम कंटिन्यू याचा पाठलाग करत होती. हे बाबा जे आहे ते वेगवेगळ्या स्टेटमध्ये, यू पीमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये ते फिरत होता आणि यानं आपली जे ओळख आहे न पटण्यासाठी जे स्वतःचे केस आणि दाढी आहे ते पण कापलेली होती. आणि आम्हाला गुप्त जे सूत्राद्वारा जे माहिती भेटली तर आम्ही यांना जे आहे भोपालवरून अटक करण्यात आली आहे. रोजी अटक करून जे आहे न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले आहे. संदर्भात पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.